हॅलो एव्हरीवन, तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा रात्रीचा video आहे, ही क्लिप रात्रीची आहे, कारण की मी ताहूंना रात्रीच फुलं वगैरे आणून ठेवायला लावली होती आणि आज दसऱ्याची सकाळची गडबड असते म्हणून आम्ही रात्रीच दोघांनी मिळून बसून हार वगैरे बनवून घेतले होते. तर या सगळ्या गाड्यांसाठी वगैरे आणि घराच्या दारासाठी आणि नवीन घराच्या पण दारासाठी, कारण आम्ही तिकडं पण जाऊन पूजा वगैरे करून येणार होतो. यस, असे सर्व हार वगैरे बनवून ठेवले होते रात्रीच आम्ही. आणि हे काही थोडे फुलं शिल्लक राहिली होती आणि थोडेसे मी रांगोळीसाठी पाकळ्या वगैरे करून ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर मग सकाळी लवकर उठून मी माझं आवरून घेतलं होतं. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी बेसिक असं स्किन केअर वगैरे करून घेतलं आहे आणि आता मला देवपूजा वगैरे करायची आहे आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी, नंतर पूजा वगैरे. तर इथं देवपूजा वगैरे मी करून घेतली आहे. तर सकाळी सकाळी देवपूजा वगैरे केल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटतं. तर देवपूजा वगैरे झाली आणि आज गुरुवार पण होता, तर माझ्या व्रताचा सातवा गुरुवारही आहे. तर मी स्वामी समर्थांचा चरित्र सारामृत जे आहे तर त्याची ही पूजा वगैरे करून घेतली. ही नॉर्मल देवपूजा आणि ती पण दोन्ही पण करून घेतलं आणि फुलं वगैरे ठेवल्यानंतर देवघर अगदी छान दिसत होतं. आणि हे सर्व झाल्यानंतर मग मी माझं स्वतःचंही आवरून घेतलं पटकन. त्यानंतर मग लगेचच आवरल्यानंतर पूजा वगैरे करता येईल म्हणून. आणि मग मी साडी वेअर केली होती आणि आवरून झाल्यानंतर मग तोपर्यंत काव्या आणि तिचे पप्पा खाली गाड्या वगैरे धुण्यासाठी गेले होते, तर ते क्लिनिंग वगैरे करून आले आणि त्यानंतर तोपर्यंत मग मी स्वयंपाकाची वगैरे तयारी करून ठेवली होती. तर मी इथं सिम्पलच अशी रेडी झाली आहे. छान अशी पर्पल कलरची साडी वगैरे घातली आहे, पण जास्त काही मी मेकअप वगैरे तर काहीच केला नाही, सिम्पल अशी तयार झाली आहे. तर तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आता यानंतर मला करायची होती स्वयंपाकाची तयारी. तर अर्धी तयारी तर झाली आहे, आता बाकीची तयारी करायची आहे. तर तयारी वगैरे करून ठेवली मी अर्धी आणि त्यानंतर मग दारामध्ये रांगोळी वगैरे काढायला घेतली. आणि मी रांगोळी काढत असताना काव्या रांगोळी काढायला येणार नाही असं तर कधी होणारच नाही. तर तीही आली की मम्मा मला ही रांगोळी दे आणि मला ही रांगोळी काढायची आहे तुझ्यासारखी. तर तिला थोडीशी साईडला रांगोळी काढून दिली, म्हणजे वाटीमध्ये रांगोळी दिली आणि तिचं ती डिझाईन काढत बसली होती. आणि ती म्हणत होती की मी घर काढते वगैरे वगैरे, तिचं चालू होतं आणि तिने पण मग रांगोळी काढली. तर माझी रांगोळी तर झाली होती रेडी. तर रांगोळी कशी वाटत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर माझी तर रांगोळी रेडी झाली आहे, तोपर्यंत काव्याने तर साईडला तिची रांगोळी काढली होती. तर तिची पण रांगोळी कशी आली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही आहे माझी रांगोळी, मी काढलेली रांगोळी. तर थोडीशीच रांगोळी छोटीशी काढून त्याने बाजूला आम्ही फुलांच्या पाकळ्यांनी डेकोरेशन केलं होतं. तर कशी वाटत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही आहे काव्याची रांगोळी. तर तिने कसलं तरी ट्री काढलं होतं, तर तीही कशी आली आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मी दारामध्ये पण छोटीशी बॉर्डर काढली होती. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतलं. तर स्वयंपाक करताना इथं मी आज स्वयंपाकामध्ये एकदम साधा मेनू होता, कारण की जरा तब्येत वगैरे ठीक नव्हते आमचे, त्यामुळं मग पुरणपोळी वगैरे आज केली नव्हती. तर इथं मी आज चपाती, श्रीखंड आणि मसाले भात, पापड एवढंच करणार होते. तर इथं पीठ वगैरे पण मळून ठेवलं होतं आणि त्यानंतर मसाले भाताची पण तयारी वगैरे करून झाली होती. सगळ्या ज्या व्हेजिटेबल्स आहेत त्या कट वगैरे करून ठेवल्या होत्या मी. आणि त्यानंतर मग आल्यानंतरच मला फोडणी द्यायची होती पूजा करून, तर त्यासाठी इथं खाली जाण्यासाठी मी पूजेसाठी ताट वगैरे तयार करून घेतलं. तर गाड्यांची वगैरे पूजा करायची होती आणि घरी पण सगळी पूजा करून घ्यायची, त्यासाठी इथं ताट वगैरे तयार करून घेतलं आणि आम्ही पण तिघही छान असं रेडी झालो होतो. त्यानंतर घरी सगळे लॅपटॉप जे काही आहेत, बुक्स वगैरे जे काही आहे, ज्याची पूजा करायची आहे ते एका इथं खाली मांडून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग फुलांनी डेकोरेशन वगैरे थोडंसं केलं आणि त्यानंतर पूजा करायला घेतली. तर काव्याचं चालू होतं की माझ्या लॅपटॉपची पूजा मी करणार आणि ती सगळीकडे फुलं वगैरे ठेवत होती तिच्या बुक्सवर वगैरे. आणि आम्ही छान अशी पूजा वगैरे करून घेतली. छोटीशीच पूजा केली पण छान झाली होती. आणि त्यानंतर ही वरची इथं घरातली पूजा वगैरे झाल्यानंतर मग आम्ही खाली गेलो. तर गाड्यावर सगळ्या क्लीन केल्या होत्या, तर सगळीकडं हार वगैरे लावून घेतले घराच्या दाराला पण आणि सगळ्या गाड्यांना पण. आणि दार वगैरे लावून झाल्यानंतर मग अगोदर आम्ही कारची पूजा करून घेतली. तर मी तर छान असं स्वस्तिक वगैरे काढून सगळ्या टायरला पाणी वगैरे घालून छान अशी पूजा वगैरे करून झाली होती. त्यानंतर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर बाकीच्या ज्या गाड्या आहेत, बाईक्स वगैरे, त्यांचीही पूजा केली आणि काव्याने काव्याच्या सायकलची पूजा केली. त्यानंतर कारची वगैरे पूजा झाल्यावर मग या सगळ्या बाईक्सची, सायकलची वगैरे पूजा करून झाली. तर काव्याचं चालू होतं, मम्मा कशी टायरला पाणी टाकते तसं मी पण टाकणार म्हणून ती सगळ्या गाड्यांच्या सायकलच्या टायरला पाणी टाकत होती. आणि तोपर्यंत मी माझी पूजा वगैरे इथं आवरून घेतली आणि नंतर आम्ही लगेचच वरती गेलो मग. तर ही अशी छान अशी पूजा वगैरे करून घेतली सगळ्या गाड्यांची.
आणि मग वरती जाऊन जेवण वगैरे केलं. तर जेवणात सिंपल असा चपाती, श्रीखंड, मसाले भात आणि थोडेसे पापड असा सिंपल मेनू होता. तर तुमच्याकडे काय मेनू होता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर मग मी लगेचच साडी वगैरे चेंज केली, ड्रेस वेअर केला, कारण की आम्हाला नवीन घराकडे जायचं होतं. नवीन घरी जाताना पण मला साडीच घालायची होती, पण तिथून आम्हाला पुढं सिटीमध्ये जायचं होतं, थोडंसं काम होतं म्हणून मला साडी चेंज करावी लागली. तर नवीन घराकडे पण गेलो आणि तिथं पण छान अशी पूजा वगैरे केली. तर दाराला हार वगैरे लावला आणि थोडंसं फुलांनीच मी इथं रांगोळी काढली होती आणि दारावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. एवढी छोटीशी सिंपल पूजा केली, कारण की तिथं काम पण चालू होतं, त्यामुळे जास्त काही करताही येत नव्हतं. म्हणून मग अशी छोटीशीच पूजा केली. तर तुम्हाला ही पूजा पण कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही पूजा वगैरे झाल्यानंतर मग घरातलं काम वगैरे थोडंसं चेक केलं, काय चालू आहे काय. तर आता सध्या तर लॅमिनेटचं काम चालू आहे, त्यामुळे घरात बराच पसारा होता भरपूर. तर नाही नाही म्हटलं तरी अजून 20 ते 25 दिवस तर लागतील हे सर्व काम कंप्लीट व्हायला. त्यांनी लॅमिनेट वगैरे चिकटवून ठेवलं आहे, तर ते 2-3 दिवस तरी चिकटवून ठेवावं लागतं. तर असं काही एवढं काम झालेलं आहे घराचं. तर हा आहे हॉल, इकडं किचन. फक्त आधी मास्टर बेडरूम आणि किड्स बेडरूमचं लॅमिनेट त्यांनी लावायला घेतलं आहे आणि त्यानंतर मग किचनचं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी लिव्हिंग रूमचं असं करणार आहे. त्यानंतर ते तिथं थोडासा वेळ चेक केला आणि इथलं चेक वगैरे केल्यानंतर आम्ही थोडंसं सिटीत गेलो होतो. तर सिटीत काय काम होतं तर जे देवघर बनवलं आहे त्याला मला पिलर्स वगैरे बनवायचे होते, तर त्याचीच ऑर्डर द्यायची होती. तर तिथं खूप साऱ्या व्हरायटी होत्या, तर त्या आम्ही चेक केल्या आणि मग तिथं चेक करून नंतर 2-4 शॉप फिरलो, पण जिथं पहिल्यांदा पाहिलं होतं तिथंच मला आवडलं होतं, तर तेच फायनल ऑर्डर वगैरे देऊन आलो. आणि तुमचं पण जर नवीन घर होणार असेल तर तुम्ही पण असं देवघरासाठी पिलर वगैरे जर बघत असाल तर या टिंबर मार्केटमध्ये नक्की चेकआउट करा, कारण की तिथं बऱ्याच व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात आणि आपल्या साईजनुसार अवेलेबल ते ऑर्डर वगैरे पण घेऊन करून देतात. तर खूप छान, मला तर इथं खूप साऱ्या गोष्टी आवडल्या आणि मी तिथे गेल्यामुळे नवीन नवीन अजून बघायला भेटल्या आणि मी त्या पण ॲड ऑन केल्या माझ्या देवघरासाठी. तर सुंदर असे पिल्लर पण मी ऑर्डर दिले आहेत आणि वरचा जो मेहराब असतो तो पण मी खूप छान असा बनवायला दिला आहे.
हम्म.
आणि जो आपला उंबरठा असतो ना तो पण सागवानी लाकडामध्ये बनवायला दिला आहे. मला जशी डिझाईन हवी होती तशी डिझाईन मी त्यांना सांगितली, तर ते 2 दिवसात हे सर्व ऑर्डर बनवून देणार आहेत. तर तुम्ही पण नक्की चेकआउट करा जर तुम्ही पण नवीन देवघर वगैरे बनवणार असाल तर. आणि त्यानंतर मग भूक होती म्हणून मग आम्ही थोडंसं नारळ पाणी वगैरे घेतलं. तर हा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.